नमस्कार, एस ट्वेंटी सेवन लाईव्ह मध्ये आपले स्वागत. एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेणारी रिक्षा रस्त्यात अडकली आणि गरोदर महिलेला रुग्णालयात दाखल करून घेण्यासाठी आमदार स्नेहा दुबे पंडित स्वतः सोबत राहून सर डी एम पेटीट रुग्णालयात त्यांनी केले भरती. वसई विरार परिसरात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून एकोणीस ऑगस्टलाही त्याचा जोर कायम आहे. विरार शहरातील अनेक सखल भागात तीन ते चार फूट पाणी साचल्याने रस्त्यांवर नद्यांसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला असून नागरिकांना प्रचंड गैरसोय सहन करावा लागत आहे. मुसळधार पावसामुळे वसईतील अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले होते. अशा परिस्थितीत एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेणारी रिक्षा रस्त्यात अडकून पडली. ही माहिती मिळताच वसईच्या संघर्ष कन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. भर पावसात त्यांनी पुढाकार घेऊन गरोदर महिलेला रुग्णालयात दाखल करून घेण्यासाठी व त्यासाठी सर डी एम पेटीट रुग्णालयात जाऊन आवश्यक ती मदत केली. त्यांच्या या तत्परतेमुळे आई आणि बाळाच्या जीवाला धोका टळला. जनतेच्या सुखदुःखात नेहमी सोबत राहणाऱ्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांची ही जिव्हाळ्याची मदत वसईकरांच्या मनात भावली आहे. काल रात्री निर्मळ परिसरात पावसामुळे अडचणीत आलेल्या एका गरोदर महिलेला अग्निशमन दलाच्या गाडीतून स्वतः आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी सुरक्षित रुग्णालयात पोहोचवलं. सदर महिलेला अग्निशमन दलाच्या वाहनामधून ताईने थेट sir D M Petit hospital येथे भरती करून घेतले. यावेळी शहरातील अनेक भागात पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल होत असताना आमदार स्वतः अग्निशमक वाहनात बसून जागोजागी पाहणी करत होत्या. पावसाचा जोर कायम असतानाही आणि तब्येत साथ न देत असूनही ताईंनी जनतेची साथ सोडली नाही. सरकारी डॉक्टरांकडून गोळ्या घेतल्या, चहा घेतला आणि पुन्हा नागरिकांच्या सेवेसाठी त्या निघाल्या. त्यांच्यासोबत पक्षाचे कार्यकर्तेही ठिकठिकाणी उपस्थित राहून मदतकार्य करत आहेत. जनतेच्या हितासाठी सदैव तत्पर, कोणताही प्रसंग असो सोडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यात यशस्वी होणाऱ्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांचं हे काम खरंच कौतुकास्पद आहे. धन्यवाद.